आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
दिलदार दोस्त समित कदमांसोबत मोहन वनखंडेंचे परफेक्ट नियोजन. 4 सप्टेंबरला भाजपा, जनसुराज्य शक्ती आणि महायुतीची मिरजेच्या स्वाभिमानाची दहीहंडी. मिरजेत 4 सप्टेंबर 2024 रोजी भाजपा, जनसुराज्य शक्ती आणि महायुतीची मिरजेत स्वाभिमानाची दहीहंडी आयोजित करण्यात आली आहे. 1,55,999 रुपये बक्षीस असलेली पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी असल्याची माहिती जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम आणि भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी दिली. मिरजमध्ये कदम आणि वनखंडे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. मिरजेतील रुद्र पशुपती मैदान या ठिकाणी 4 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता भाजपा, जनसुराज्य शक्ती आणि महायुतीची मिरजेत स्वाभिमानाची दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. या दहीहंडीसाठी सिने अभिनेत्री डेजी शहा, सिने अभिनेत्री अमृता खानविलकर, निवेदिका प्रियंका राऊत, सुमित एंटरटेनमेंटचा स्पेक्टेकलर डान्स ग्रुप, आप्पी आपली कलेक्टर शिवानी नाईक, रोहित परशुराम, ऑलिम्पिक कांस्यपदक विजेता स्वप्नील कुसाळे आणि साईराज केंद्रे उपस्थित राहणार आहेत. दहीहंडीच्या ठिकाणी महिलांना बसण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी ही दहीहंडी असणार असून या दहीहंडीसाठी महायुती आणि विविध पक्ष संघटना आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम आणि भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी दिली आहे.
भारतीय जनता पार्टी, जनसुराज्य शक्ती आणि महायुतीची दहीहंडी दुसऱ्या वर्षी आपण मिरजमध्ये आयोजित करतोय. 4 सप्टेंबरला बुधवारी सायंकाळी 5 वाजता रुद्र पशुपती मैदान, मिरज सिव्हिल हॉस्पिटलसमोर या दहीहंडीचं आपण आयोजन केलेलं आहे. ही खरं तर दहीहंडी मिरजेच्या स्वाभिमानाची दहीहंडी अशी म्हणू आपण, की गेल्या वर्षी तरुणाईने एवढा मोठा उत्साह याच्यामध्ये दाखवला, त्यामुळे आम्हाही सर्व कार्यकर्त्यांना, नेत्यांना ही दहीहंडी तेवढ्याच ताकदीनं आम्ही सुरू यावर्षी घेतोय. यासाठी आम्ही इथले स्थानिक जे दहीहंडीचे जे संघ आहेत ते आपण दहीहंडी फोडण्यासाठी इथं बोलवलेले आहेत आणि त्यासाठी आम्ही मनोरंजनासाठी करण्यासाठी महिला, नागरिक, तरुण यासाठी आपल्या मराठीमधील असणाऱ्या सिने अभिनेत्री अमृता खानविलकर आणि इंग्रजी, हिंदी आणि बॉलिवूडमध्ये ज्या प्रसिद्ध असणाऱ्या डेजी शहा या सिने अभिनेत्रींना इथं बोलवलेलं आहे. त्याचबरोबर TV सिरियलवरती असणाऱ्या आप्पी आमची कलेक्टर यातले शिवानी नाईक आणि रोहित परशुराम आणि एक छोटासा कलाकार, आमच्या पप्पांनी गणपती आणला नावात ज्यांना गाणं अगदी खूपच प्रसिद्ध केलं असा साईराज केंद्रे यांनाही आम्ही निमंत्रित केलेलं आहे. आणि तरुणाईंना आवश्यक असणारे जे DJ, light आणि बरंच काही असं बघण्यासाठी सर्व आतिषबाजी असेल किंवा ह्या सर्वच काही आकाशी रोषणाई हे पाहण्यासाठी सर्व तरुणाईनं, सर्व नागरिकांनी या भारतीय जनता पार्टी जनसुराज्य शक्तीच्या या महायुतीच्या दहीहंडीसाठी आपण उपस्थित राहावं असं आपल्या वतीनं मी आपल्या सर्वांना नम्र आवाहन करतोय.